मोहरमची अनोखी प्रथा, हिंदू मुस्लिम समाजातील मुलांना केले जाते मोहरमचा वाघ. शहरात अनेक वर्षापासून मोहरम सण अनोख्या पद्धतीने साजरा केला जातो. मोहरममध्ये हिंदू मुस्लिम धार्मिक एकतेचे दर्शन घडते. तर मोहरममध्ये नवसाचे वाघ सजवून नवस फेडण्याची अनेक वर्षांची परंपरा सोलापूरकर जपत आहेत. शहरातील बडे मौलाली सवारी कुंभार वेस अनेक हिंदू मुस्लिम भाविक हे आपल्या मुलांना वाघासारखे रंगवून दर्ग्याला दर्शनासाठी घेऊन जाताना दिसत आहेत. अशी आख्यायिका आहे की ज्या दाम्पत्याला मुलगा होत नाही ते मुलगा व्हावा म्हणून मौलाली दर्ग्यात येऊन नवस मागतात. नवस पूर्ण झाला की त्या मुलाला वाघाच्या वेशभूषेत पीर मौलाली दर्ग्यात दर्शनासाठी आणले जाते. जन्मास आलेल्या अपत्याच्या हस्ते सवारी नैवेद्य दाखवून सवारी समोर पाच वेळा फेऱ्या मारून बडे मौलाली पीरचे आभार मानले जातात. सवारीत कोणतीही जातपात किंवा स्त्री पुरुष असा भेदभाव केला जात नाही. दर्शनासाठी हिंदू मुस्लिम महिला पुरुष सर्वांसाठी दर्ग्यात प्रवेश दिला जातो. मोहरमच्या निमित्ताने राज्यातील अनेक गावांमध्ये हिंदू मुस्लिम ऐक्य दिसून येते.
राजू चंद्रकांत नांदेकर. हे देवाचं मोहरम आहे अ, की आमच्या जुन्या काळापासून आलेलं आहे, चालत आजी आजोबा वगैरे करत आलेले आहेत. प्रत्येकांचं एक म्हणणं असतं की देवानं असं असं झालं तर असं असं आपण करू शकतो. मन्नत पूर्ण झाल्यानंतर म्हणजे हे परंपरा चालत आलेलं आहे. एवढंच मी सांगू इच्छितो याच्यावर की आपण सगळ्यांनी एका मानवतेच्या हिशोबाने आपण राहायलाच पाहिजे. सर्व धर्म समभाव या हिशोबाने राहायला पाहिजे. हां, हे माझा मुलगा आहे. माझं पण म्हणजे म्हणत होतं की मुलाचं जे असं होऊ दे तसं होऊ दे, आपण म्हणजे व्यवस्थित होऊ दे. हे मन्नत पूर्ण झाल्यानंतर आपण हे परंपरा करत आलेलो आहे.
मेरा नाम मोहसिन है. मेरा नाम मोहसिन है, मोहसिन सलीम जलतारकर. हमें तीन चार साल से करते हैं, आरटीयू का बाग बनाते हमारे बच्चे को. हमें ये मन्नत मांग को ले सो है कि मौलाली को बाग बना को फातिहा दिलाने का. क्या हर साल ऐसा चलेगा इंशाल्लाह, ये कायम चलेगा. छोटी से लेकर बड़े हुए तलक चलेगा ऐसा कायम का. ये परा पीरानी पीढ़ानी पीढ़ चालू है हमारी. इंशाल्लाह ऐसा बहुत करते रहेंगे हमें मौला अली के अस्तर क्या.